भुसावळात 5 लालपरी बसेसचे मंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते लोकार्पण. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने भुसावळ बस आगारात प्रवाशांच्या सोयीसाठी नवीन 5 ST buses मिळाल्या असून त्यांचे लोकार्पण वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रांत अधिकारी जितेंद्र पाटील, नगरपालिकेचे मुख्याधिकारी व बस आगारातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. भुसावळ बस आगारात 5 नवीन गाड्या दाखल झालेल्या आहेत. एकूण 10 गाड्या मंजूर झालेल्या असून लवकरच त्या देखील येणार अशी माहिती मंत्री संजय सावकारे यांनी यावेळी दिली. आवाज महाराष्ट्र न्यूज करता विनोद गोरदे, भुसावळ.
5 नवीन गाड्या दाखल झालेल्या आहेत. एकूण 10 गाड्या आपल्यासाठी मंजूर झालेल्या आहे. महाराष्ट्र शासनाने परिवहन विभागाची पूर्वीपासूनची जी हेळसांड होत होती ती लक्षात घेता प्रवाशांना आरामदायी प्रवासही मिळाला पाहिजे, चांगली सुविधा मिळायला पाहिजे, चालकांनाही चांगली नवीन गाड्या चालवता आल्या पाहिजे. कारण आपण नेहमी बघतो की परिवहनच्या या गाड्या कधी कुठे दुरुस्त म्हणजे नादुरुस्त होता, कुठे थांबून जातात, कधी ब्रेक फेल होता, कधी म्हणजे वाईट अवस्था या परिवहन विभागाची होती. पण आदरणीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि विशेषतः परिवहन मंत्री यांनी पुढाकार घेऊन अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एक नवीन संकल्पना राबवली आहे. या 5 बसेस, 10 बसेस मंजूर झाल्या आहे. काही कालांतराने ई बसेस पण येणार आहेत. आणि आमचे प्रयत्न चालू आहे की इथे ई चार्जिंगचं स्टेशन व्हावं भुसावळला, तर त्यासाठी प्रयत्न चाललेले आहेत. आपण पाहत असाल की भुसावळला नाटा कॉलेजजवळ पण एक टच पॉईंट आपण डेव्हलप करतो आहे की जिथे लांब पल्ल्याच्या ज्या बसेस असेल तर तिथे शहरात न येता तर तिथेच जातील, तिथूनच त्या बाहेरच्या बाहेर जातील. मात्र जिल्ह्यातल्या ज्या बसेस आहेत त्या रेल्वे स्टेशनजवळ त्याच्यासाठी नवीन बस स्पॉट तयार होत आहे. तर त्याचा जागेचा जो प्रस्ताव आहे तो आता आमच्याकडनं सगळ्या महाराष्ट्र शासनाकडनं सगळ्या परमिशन झालं आहे. तर फक्त रेल्वेचं बोर्डाकडनं क्लिअरन्स आला की जागा हस्तांतरण होईल आणि तिथे बस स्पॉटचं सगळे बाकी सगळे पैसे वगैरे सगळं मंजूर झालेलं आहे. फक्त जागेचं हस्तांतरण झालं की त्याला कामाला सुरुवात होईल तिथे.